नवाब इखलास खान आणि बहलोल खान हे औरंगजेबच्या सांगण्यावरून मराठ्यांना अडवण्यासाठी साल्हेर किल्ल्याला वेढा घालून बसले. ही गोष्ट राजांना समजली. राजांनी सरनौबत प्रतापराव यांना सैनिकासह मोगलाईत पाठवलं होतं. त्यांना पत्र पाठवून सांगितलं की तुम्ही लगेच सगळं लष्कर घेऊन वरघाटे मार्गे साल्हेर किल्ल्याकडे निघा आणि बहलोल खानावर छापा मारून त्याला मारा. व कोकणात मोरोपंत पेशव्यांना हाशमानिशी रवाना केलं आणि दोन्ही बाजूनी त्यांची कोंडी करायला सांगितली. ते दोघे साल्हेर किल्ल्यावर चालून गेले. एका बाजूने लष्कराने घोडी आतमध्ये घातली तर दुसऱ्या बाजूने सैन्य चालत पळत आत घुसले आणि मोठं युद्ध झालं. मारामारी झाली. कुणी बाणाने कुणाचं शिर मारलं तर कुणी भाला छातीत घातला तर कुणी तलवारीने हात तोडला तर कुणाचे पाय तोडले. असे एकूण रक्ताचा चिखल चिखल झाला. रक्ताचे पूर व्हायला लागले. मोरोपंत पेशवे यांना पाठीवर दोन तर पायावर एक आणि हातावर एक व छातीवर एक अशा एकूण पाच जखमा झाल्या. पण ते सगळेच मावळे बेभान होऊन लढत होते. इतिहासातील सर्वात मोठी लढाई म्हणजे हीच. लांब लांबपर्यंत कुणीच दिसत नव्हतं. फक्त रक्त आणि धुळीचे लोट आकाशात उडत होते.